हे बघा, हे बघा, हे बघा, तीन. हे बघा, हे बघा, हे बघा जिताडा.
घेते ते मित्रांनो.
जिताडे बघा किती भेटलीत. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे शेतीचा सीझन चालू आहे, शेत कापणीचा सीझन चालू आहे आणि शेत कापणीच्या सीझनासोबतच आमचा मच्छीचा पण सीझन चालू आहे. तर प्रत्येकाच्या शेतात भरपूर अशी मच्छी भेटते. इकडे खारेपाट विभागामध्ये आमच्या तर भरपूर प्रत्येकाच्या शेतात मच्छी असते. तर अशीच एक मच्छीची व्हिडिओ घेऊन आलो ते म्हणजे आज आमच्याच शेतावर. तर समोर बघू शकता हा डबका आहे इकडे आणि भात कापणी पण सुरू आहे. हा बघा डबका आहे, चाले आहेत. तर मित्रांनो, आता मच्छीचा धुमाकूळ बघा, या एवढ्याशा डबक्यात किती आपल्याला मच्छी भेटेल ते थोड्याच वेळात तुम्हाला समजेल. कापणी पण सुरुवात झाली, थोडीशी झाली कापणी. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आणखीन बऱ्याच व्हिडिओ येतील. जर चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता डबक्यात उतारतो आणि तुम्हाला दाखवतो किती जिताडे आणि किती मच्छी मिक्स भेटते ती. चला, ही सोडलेली आणि चढलेली पण मच्छी आहे, तर बघा किती भेटते ती. तर मित्रांनो, कापणी चालू आहे आणि कापणीसोबतच आज सोबत हर्षल आहे. हर्षल काय हा कडकमध्ये आज खास शूट करणार आहे आपला.
कडक आहेत काम.
तर अनिल दादा आहे, कापतोय. थोडासा काल कापून झाला, आज हा डबका झोलायचा आहे. डबक्यात मच्छी तुम्हाला बघायला भेटेलच किती आहे ते. आता हिटा काढून घेऊ, ती समोर दिसतंय का नाही काय माहिती नाही. बघा दिसते मच्छी वरती आलेली. चला तर आज दुडगूस होणार आहे मच्छीचा, तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. चला आता काढतो हिटा, मच्छीचा धुमाकूळ पाहायचा आहे. थोडाच वेळ थांबा, हिटा काढू द्या, नंतर धुमाकूळ बघा मच्छीचा काय आहे ते. काढू ना बरोबर चावू नकोस, इकडे ठेवतोस
चला फाटी काढून घेऊ आपण ही सगळी.
मोठा 2-3 करायला.
चला मित्रांनो, करतोय सुरुवात आता.
त्याच इकडे समोर इकडे आले मस्त.
आता बघा मित्रांनो, जिताड्यांचा धुडगूस तो बघा, जिताडा चाललाय आपल्या समोर.
बघा हे बघा,
बघा चांगले झालेत बघा, पहिल्याच झालेला एक 6-7 आले असतील, 6-7 पीस आलेत मित्रांनो.
6-7 पीस जमीन
अजून भरपूर भेटतील मित्रांनो, फक्त बघत राहा व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, आपलं किती आले पीस अक्षय?
4 5 आलं.
5-6 पीस आले, 6 पीस एक याच्यात.
6 पीस, 6 पीस जिताडी आलीत आणि 2 वर्षी आलेत बघा. मस्त आले, अजून भेटेल मित्रांनो.
जा जा. अजून भेटतीन. पहिलाच झाला, पहिलाच होता.
डायरेक्ट कोपऱ्याला डायरेक्ट
ती बघा खायराट
कर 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 कर. आले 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 आले. किती आले? 2 3 3 जिताडी आलीत, एक वरस आले.
तीन तीन वरस.
पाणी पण इकडे
मस्त जिताडी भेटतील.
पाणी नको तुझं
हे बघा 3
3 जिताडी, एक कटला, एक बोईट. मस्त. अख्खाच्या साहाय्याने मित्रांनो जिताडी पकडतो आपण, एकदम ट्रेडिशनल पद्धत.
ट्रेडिशनल जुनी पद्धत. हा बघा जिताडा
बघा बाहेर डायरेक्ट जम्प.
तिकडे या.
खौल आले काय? खौल बघ, चांगल्या साईजचे खौल आहे मित्रांनो, गावठी खौल आपली.
गावठी खौल चढलेली. बाकी सरळ काय
तो मातीन गेला हे इकडे असेल.
बघा अजून एक. बघा मित्रांनो, आपले 3-4च हे घेऊन झाले, अख्खा मारून झाले, पण जिताडी किती आली? जवळपास 15 ते 20 झाले. चला आता डबल मारतो. असं काय नाही. हा बघा 2 नाही एकच
एक जिताडा आणि एक खौल आले.
म्हणजे आखूर आली डबल.
मित्रांनो आता इकडून आपण या त्या गवनाकडे जाऊ. आपण बांध घातलाय तिथे जाऊ. बांधाजवळ असतील आहेत हा बघा, बांधाजवळ हा बघा जिताडा, हा बघा, हा बघा जिताडा, हा बघा, हा बघा बांधाजवळ बघा गेला.
50-60 मिनिटं.
हे बघा
काही जरा बरी आहे.
मस्त.
4 जिताडेले
वर चांगलीच झालं नाही टाकल्यापर्यंत झालं तयार.
असे ना
बारीक बारीक आता टाकलेल्या.
ही आपल्याला मित्रांनो मच्छी जेवण्यासाठी
घुसला
फसवलं फसवलं मित्रांनो. पुढे गेला तो, पकडू त्याला आपण.
हा बघा एक आला, एक आला.
दोन आले का? एक एक आला, आले एक जिताडा, 3 बोईट.
बोल.
मस्त. हे बघा मित्रांनो, शेतात जिताडी मेलीत पण आपली अर्धी, कारण ती शेती पडल्यामुळे मच्छीचं पण नुकसान आणि शेतीचं
चिमणी पण आली ना.
भाताचा पण नुसतं भात लावली सगळी पावसाने.
पण, भाताचं पण नुकसान झालेलं आहे पावसामुळे मित्रांनो सगळं.
आले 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 एक आला, एक आले असेल तर तीन आहेत, तीन आहेत, तीन.
दोन
एक गेला.
चला पुढे बघूया. गेला गेला काय आला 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 मित्रांनो.
आला आला.
पाणी मित्रांनो गढूळ झालेलं आहे, त्यामुळे सगळी मच्छी साईडला आलेली आहेत. पिता चिमणी वगैरे एकदम साईडला लागतील. हे बघा इथे या साईडला बघा किती लागले मित्रांनो चिमणी आणि पिता आहे, बोयटा आहे बघा, तुम्हाला दिसतील की नाही लागलेले आहेत ते बघा तिथे मित्रांनो.
बोयटा बोयटा.
हे बघा
हे बघा जिताडा बोईट कडक मध्ये लागला. बोयटा बघा मित्रांनो, चढणीची बोयटा ही सगळी चढलेली.
मस्त पीस आहे.
सॉलिड.
आहेत का नाही बोल. अशात नव्हती वाटत.
हा बघा कडक पीस, दोन मस्त पीस आहे ते चांगल्या साईजचे. आला आला एक आला छोटासा.
लागते आधी पायाला तडा.
जिताडे आहेत अजून मित्रांनो, छोटी आहे त्यामुळे ते भेटत नाही लगेच.
एरिया जास्त आहे ना.
वरच आहे अजून.
एक पीस आला मित्रांनो, हा बघा आपल्याला.
एक आलाय बघा. तर मित्रांनो कसे वाटतात व्हिडिओ? काय मच्छीचा धुमाकूळ बघितलात ना तुम्ही?
या व्हिडिओच्या आधी एक आपली पहिली व्हिडिओ पडली मित्रांनो, त्या व्हिडिओला मस्त प्रतिसाद दिलात तुम्ही. या व्हिडिओला पण आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओला पण असाच प्रतिसाद द्या.
या पण व्हिडिओला पण आणि पहिला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नाही तर तुम्हाला बघायला नाही भेटणार व्हिडिओ.
हां
सबस्क्राईब केला तर कसा नोटिफिकेशन ऑन करा, मग तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. अजून एक
एक पीस आला मस्त.
तिथं अजून
दोन आलीत अक्षयच्या अख्ख्यात.
तिथे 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 इकडे या या बघायला, या बघायला.
हे बघा तीन आलीत मित्रांनो.
तीन
थोडं जितळ अजून वरती डचकत नाही का?
साईज थोडी छोटी आहे मित्रांनो, पण आहेत भरपूर आहे जिताडी.
भरपूर आहेत.
तो घोया तिकडे आलाय अक्षय, त्या साईडला तो वरती. हा बघा गेला भेटला.
खूपच गावठी कटले
कटलाचा कलर बघा मित्रांनो, पूर्ण काला काला.
चरणीचे.
हा बघा
गाठा मारला.
पूर्ण काला कटला बघा. एक जिताडा आला,
अजून एक.
दोन आलीत मित्रांनो आता आपल्याला. हे बघा जिताडा आला मित्रांनो, दाखव इकडं.
अरे पापुद्रा
हा बा आला आला आला.
बघ, गे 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 गे, आला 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 आला. हा बघा. तर काही काहींच्या मित्रांनो कमेंट येतात बारीक जिताडी, पण ही चढलेली मच्छी असते मित्रांनो. चढलेली अर्धी सोडलेली पण असते आणि चढलेली पण असते, त्यामुळे बारीक मोठा आपण सगळाच घेणार आहोत. कॅमेरा आपल्याला याच डबक्यात 15 ते 20 मिनटं धरून किती मच्छी भेटली ते तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती जिताडे आहेत ते बघायला भेटतीलच. तर चला आज थोड्याच वेळात जिताड दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपल्याला डबक्यात जिताडे बघा किती भेटलीत, मस्त साईजचे, जवळपास 50 30 ते 40 ते 50 100% असतील. तर मित्रांनो आपली शेताच्या व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन का पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.